नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. तर बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. तर बघू शकता इथं पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला या संस्थेद्वारे संचालित पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरूर जागीर, तालुका अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी मित्रांनो बघा, शाळेमध्ये सेवानिवृत्तीमुळे निर्माण झालेल्या तसेच संच मान्यतेनुसार मंजूर मूळ रिक्त पदावर शासकीय नियमाप्रमाणे मानधन तत्वावर खालील पूर्ण वेळ शिक्षण सेवक पद भरणे आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा अशी शाळा आहे मित्रांनो. पद जे पद दिले मित्रांनो ते सेवानिवृत्तीमुळे आणि काही संच मान्यतेनुसार मंजूर रिक्त पद आहे मित्रांनो. तर बघू शकता, सगळ्यात प्रथम शिक्षण सेवकाचं पद आहे, पदाची संख्या 1 आहे. शैक्षणिक पात्रता सुद्धा दिलेली बघा, BA B.Ed भाषाकरिता. त्यानंतर बघा या ठिकाणी दिलेलं आहे माध्यमिक वर्ग 9वी ते 10वीसाठी मित्रांनो आणि खुल्या वर्गासाठी 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारचा TETचा उल्लेख केला नाही मित्रांनो, कारण की 9वी 10वीसाठी TET लागत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे मित्रांनो, बघू शकता शिक्षण सेवकाचं पद आहे, पदाची संख्या 1 आहे, BSc B.Ed लागतं गणितासाठी बघा मित्रांनो, गणित विषयासाठी. त्याच्यानंतर माध्यमिक बघा, माध्यमिक वर्ग 9वी ते 10वीसाठी खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. कोणताही प्रवर्ग असू द्या, तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. सदर संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहेत, लक्षात असू द्या मित्रांनो. याच्यामुळे मित्रांनो तर बघा, तरी इच्छुक उमेदवारांनी उमेदवार मूळ प्रमाणपत्रासह मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक तुम्हाला 11 ते 2 या वेळेस स्वखर्चाने मुलाखतीकरिता उपस्थित राहायचं मित्रांनो. कोणताही प्रवास खर्च दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची मित्रांनो. तर बघा 18 तारखेला मित्रांनो तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो आणि त्या ठिकाणी तुम्हाला मुलाखत द्यायची मित्रांनो. 11 ते 2 या दरम्यान मुलाखत राहील. त्यासाठी मित्रांनो कोणत्याच प्रकारचा तुम्हाला प्रवास खर्च दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची. त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे मित्रांनो, बघू शकता. अर्ज बघा, मुलाखतीचं स्थळ दिलेलं आहे, तर हा नोट करून ठेवा मित्रांनो. हा जो ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे हा नोट करून ठेवा आणि या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. चला मग मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात बघू आपण.
नेक्स्ट जाहिरात मित्रांनो बघा, ही सुद्धा एक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघू शकता, धार्मिक बौद्ध अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे मित्रांनो. या ठिकाणी 100% अनुदानित शाळेचं पदभरती मित्रांनो. आता या ठिकाणी शाळेचं नावसुद्धा तुम्हाला दिलेलं बघू शकता, प्रनाग हायस्कूल अंजनगाव. बघा या ठिकाणी दोन ठिकाणी जाहिरात आहे मित्रांनो. तर जाहिरातीमध्ये मित्रांनो बघू शकता, इथं प्रयोगशाळा परिचर पण आहे आणि परिचर असे दोन आहे मित्रांनो. आता प्रयोगशाळा परिचर इथं मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 12वी सायन्स लागेल मित्रांनो कंपल्सरी शासनाच्या नियमानुसार. त्यानंतर 8वी परिचर म्हटलं फक्त 8वी लागेल मित्रांनो तुम्हाला. आता वेतन श्रेणी ही सुद्धा तुम्हाला शासकीय नियमानुसार राहतील, वयोमर्यादा पण तुमच्या शासनाच्या नियमानुसार राहतील. आता या ठिकाणी कसं आहे मित्रांनो बघू शकता, इथं प्रयोगशाळा परिचर आहे, त्यासाठी तुम्हाला बरेचसे वेळेस टोटली शासनाच्या नियमाप्रमाणे जी वेतन श्रेणी असेल, वयोमर्यादा असेल, शैक्षणिक पात्रता असेल, हे सर्व शासनाच्या नियमानुसार राहतील. पदरिक्त होण्याचे इथं तुम्हाला कारणसुद्धा दिलेलं आहे. बघा, दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यामुळे पदरिक्त आहे. कोणता आहे मित्रांनो, तर हे प्रयोगशाळा परिचयासाठी. आणि तुम्हाला परिचयासाठी कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी रिक्त होण्याचं कारण दिलेलं नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तरी इच्छुक उमेदवारांनी पात्र शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह व झेरॉक्स प्रतीसह प्रनाग हायस्कूल अंजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथे तुम्हाला 21 नोव्हेंबर रोजी तुम्हाला ठीक शुक्रवारी 11 ते तुम्हाला 2 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. तर मित्रांनो ॲड्रेससुद्धा मेन्शन करू शकता आणि तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा मेन्शन केलेले मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलाखत द्या मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघू शकता, एक महत्त्वाचे आपण पॉईंट घेऊ मित्रांनो, म्हणजे जे महत्त्वाचे ते म्हणजे बघा, इथे शाळेचं नाव 100% अनुदानित शाळा आहे, गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय. बघा, अंबोधानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूरची जाहिरात आहे मित्रांनो. तर महत्त्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये आपण बघू उच्च माध्यमिकची पदे मित्रांनो बघू शकता. MSc B.Ed लागतं मित्रांनो, MSc B.Ed, MSc B.Ed लागतं मित्रांनो. या ठिकाणी बघा शिक्षण सेवकाचं पद आहे. या ठिकाणी तुम्हाला काही हे सुद्धा दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. प्रवर्गसुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर स्वयंपाकाचं पद आहे मित्रांनो, स्वयंपाकीचं एक पद आहे, 10वी लागते फक्त. तुम्हाला वेतन श्रेणीसुद्धा 7व्या वेतन आयोगानुसार राहतील. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बघू शकता प्रवर्ग मेन्शन केलेले आहे, तुम्ही कोणत्या प्रवर्ग बघू शकता मित्रांनो. कामाटे आणि मदतनीस याच्या 2 जागा आहेत, 10वी पास 7व्या वेतनानुसार हे राहतील. या ठिकाणी तुम्हाला प्रवर्गसुद्धा दिलेला बघू शकता. 24 नोव्हेंबरला तुमची मुलाखत राहतील मित्रांनो. तुम्हाला अर्जात न चुकता जातीचा उल्लेख करावा लागणार आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे मित्रांनो, ॲड्रेस नोट करून घ्या आणि या ठिकाणी तुम्ही पत्रव्यवहारसुद्धा करू शकता मित्रांनो 24 तारखेच्या आतमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो बघा, राष्ट्रीय विद्यालय भिवापूर अनुदानित शाळा मित्रांनो, बघू शकता नागपूरची. बघा, याच्या ठिकाणी आपलं 6 ते 8साठी मित्रांनो BA किंवा MA किंवा BSc किंवा MSc, BPEd किंवा BPEd, MPEd असं यापैकी कोणतंही तुम्हाला एज्युकेशन लागेल. माध्यम मराठी, मानधन 16,000, एक जागा आहे आणि खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणताही अर्ज करू शकता कोणी पण. 25 तारखेला मित्रांनो मुलाखत आहे मंगळवारी 11 ते 5 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या ठिकाणी प्रत्यक्ष तुमच्या या ठिकाणी मुलाखत राहणार मित्रांनो. आणि शाळा अल्पसंख्याक मित्रांनो, लक्षात असू द्या. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या जेवढ्या मित्रांना लागेल तेवढ्या मित्रांना तुम्ही मित्रांनो शेअर करा, जेणेकरून ज्यांना पण अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेली शाळेची गरज आहे मित्रांनो त्यांच्यापर्यंत ह्या जाहिराती पाठवा मित्रांनो. धन्यवाद.